नमस्कार, स्वागत आहे तुमचं सात्विक किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत फणस बिर्याणी. तर आपण आधी सुरुवातीला इन्ग्रेडियंट्स बघूया. ह्याच्यामध्ये आपण घेतले काजू, पुदिना, कांदा, कच्चं केळं, हा आमचा सिक्रेट मसाला आहे बिर्याणीसाठीचा, मीठ, थोडं दही, कोथिंबीर आणि हा पुदिना आतमध्ये भाजीत घालण्यासाठी. आता आपण बघूया याच्यापासून आपण बेसिक भाजी कशी बनवतो फणसाची. आता आपण मगाशी जे इन्ग्रेडियंट्स बघितले होते, कांदा आणि पुदिना, हे आपण तळून घेतलेले आहेत आणि यातला एटी पर्सेंट पोर्शन हा आपण तेलामध्ये परत एकदा सोडणार आहोत. काजू पण आपण इथे त्या तेलामध्ये घालणार आहोत परत एकदा. कच्ची केळी जी होती ती पण मी इथे तळून घेतलेली आहेत आणि पूर्ण तेलामध्ये सोडली. आता हा कच्चा फणस जो आपण शिजवून बारीक करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालतोय. तळलेल्या पुदिन्याशिवाय हा रॉ पुदिना थोडा आहे आणि कोथिंबीर. त्याच्यामध्ये इथे मी तीन चमचे दही घालतेय, टेस्ट मेकर आणि थोडासा आंबटपणाचा इसेन्स येण्यासाठी. जो मगाशी मी तुम्हाला सिक्रेट मसाला दाखवला तो आपण इथे घालतोय.
ही भाजी एकजीव होईपर्यंत आता हिला ढवळत राहायचं, खालती लागू नाही द्यायची. साधारण पाच ते सात मिनिटं लागतात एकजीव होऊन तयार व्हायला. आता ही भाजी आपण जसं बघतोय त्याप्रमाणे अगदी एकजीव झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली पण आहे. केळं पण व्यवस्थित शिजलंय आणि फणस आपण शिजवूनच घेतला होता, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. भातामध्ये मीठ मी शिजवताना घातलेलं आहे, त्यामुळे फक्त भाजीपुरतं ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. काही गॅस पूर्ण झालेली आहे भाजी. आता आपण बिर्याणीचा हा पोर्शन साधारण एक प्लेटचा सेट करतोय इथे. याच्यामध्ये आता ही मी भाजी सेट करून घेतली. हा बासमती राईस जो ऑलरेडी स्टीम करून घेतलेला आहे मी. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं, गार्निशिंगसाठी आपल्याला थोडा कांदा, थोडी कोथिंबीर, थोडा तळलेला पुदिना असं ठेवायचं आहे. ते आपण त्याचं गार्निशिंग केलेलं आहे इथे. आता हा तयार झाला आपला आपली फणस बिर्याणी. फणस बिर्याणीमध्ये मेन आपण केळं, काजू, फणस हे घालण्याचं कारण असं की मी ह्याला साधारण कोकण टच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे कोकणामध्ये जी साधारण उत्पादनं आहेत तर ती सगळी वापरून ही बिर्याणी करायचा इथे पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर नक्की इथे सात्विक किचनमध्ये याचा आस्वाद घ्यायला तुम्ही या. सात्विक किचन कोथरूडमध्ये लोकेटेड आहे. Thank you so much.